त्यापैकी आपण बीड जिल्ह्यातील निकाल पाहू. अ, गेवराईमध्ये अ, सर्वप्रथम गेवराईचा हा निकाल लागला. गेवराईमध्ये विजयसिंह पंडित अ, हे बेचाळीस हजार तीनशे बत्तीस मताने निवडून आले आहेत. त्यानंतर बीडमध्ये बीडमध्ये अ, संदीप क्षीरसागर हे पाच हजार सहाशे अठ्ठेचाळीस मताने अ, अ, निवडून आले आहेत. त्यानंतर सर्वात जास्त बीड जिल्ह्यामध्ये अ, धनंजय मुंडे हे सर्वाधिक मताने निवडून आले होतं. त्यांचं मत अ, एक लाख अडतीस हजार चारशे एक्क्याऐंशी. अ, सर्वात जास्त लीडनी अ, धनंजय मुंडे परळीतून आले आहेत. त्यानंतर माजलगावमध्ये माजलगावमध्ये पंचवीसवी फेरी अ, सुरू आहे. अ, पंचवीसव्या फेरीनंतर अ, पाच हजार आठशे अठ्ठ्याऐंशी अ, मताची अ, साळुंके यांना लीड आहे. तरी आणखी अ,